राहाता शहरामधील भारतीय स्टेट बँकेमध्ये सिक्युरिटी गार्ड या पदावर कार्यरत असलेले आप्पासाहेब गुंजाळ बँकेमध्ये सुरक्षा देण्याबरोबरच आपल्या कामासाठी बँकेत आलेल्या ग्राहकांना आपल्या परीने योग्य सेवा देण्याचं काम करत आहेत. त्यांना पैसे भरणे, काढण्याची स्लिप भरण्यास मदत करणे, वयस्कर वृद्ध, लिहिता वाचता न येणाऱ्या ग्राहकांना योग्य सल्ला देणे, त्यांना प्रेमाने समजावणे हे काम ते पूर्ण समर्पित भावनेने करत असल्याचे साई योगा मंडळाचे सदस्य व्यंकटेश आहिरे यांना जाणवले आणि त्यामुळे त्यांनी त्यांचा बँक मॅनेजर शिवशंकर अवघडे आणि गणेश गाढवे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बँकेचे deputy manager Pravin Deshmukh, service manager Vaidehi Chaudhari, Sulochana Walvi, Samiksha Datar, Kiran Pachore, Sai Gaikwad आदी कर्मचारी हजर होते.
मी गुंजाळप्पा साहेब काकडीवरनं ह्या एस बी आयमध्ये आठ दिवसापासनं सर्व्हिस करतो आहे. काही या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळे कस्टमर येतात, त्यांचा वेगवेगळा प्रॉब्लेम असतो. काहींचे अकाउंटचा प्रॉब्लेम असतो, काहींचा डेबिटचा प्रॉब्लेम असतो, काहींचा ए टी एमचा प्रॉब्लेम असतो. ज्या कस्टमरने मला सांगितलं आहे की ह्या प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम मी दूर करण्याचा प्रयत्न करतो. खास करणं ह्या बँकेमध्ये जी स्टेट बँक आहे, स्टेट बँकेमध्ये काफी कस्टमर येतात, काफी अकाउंट या ठिकाणी होल्डर आहे, तर प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. पण प्रॉब्लेम असल्यामुळे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची मी माझी जबाबदारी घेतली आणि मी माझ्या पद्धतीने सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर सरांनी आता आठ दिवसापूर्वी मी आहेर सरांनी माझ्याकडे आठ दिवसापूर्वी माझं मला माहिती पण नाही का ते इथं आलेले आहे म्हणून, पण मी ज्या ग्राहकांना माझ्या पद्धतीने गायडन्स केलं तर त्यांना खूप आनंद वाटला आणि या आनंदामध्ये त्यांनी माझा या ठिकाणी आज सत्कार केला आहे. त्याबद्दल मी आहेर साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
स्वागत करावं म्हणून ते स्वतः आले. म्हणजे ते आपला इनिशिएटिव्ह हा लोकांचा इनिशिएटिव्ह आहे. तर मेजर तुम्ही असं चांगलं काम करत राहावं. लोक चांगल्या कामाची दखल घेतात, वाईट कामाचे ते घेतातच घेतात, पण चांगल्या कामाचे आवर्जून घेतात.
ते पण बघितलंय.
ओके, हा ते बरोबर. तर तुम्ही जर तुम्ही चांगलं आज सकाळी झालं ते आहे सर, ते बोलले की सर आम काय मेजर चांगले काम करतात म्हणून, तर तर त्यांना तर ते म्हणजे आम्हाला आम- त्यांची इच्छा आहे की बाबा आम मेजरचं थोडं जरा कसं एक प्रोत्साहन प्रोत्साहनपर तुमचं जरा स्वागत व्हावं म्हणून मला अभिनंदन व्हावं तुम्हाला ते बोलत तुमचं आम्ही येतो म्हणे, येतो तर या म्हणे, मला काय प्रॉब्लेम.
भरपूर गायडन्स करणं जरूरी आहे. ठीक आहे, thank you sir. Sir
तर आता फक्त त्यांनी वेळ मागून घेतला.
okay sir.
तर मला वाटतं की असंच काम करत राहावं की ज्यानं आपलं स्वतःहून लोकांनी कौतुक करावं. आणि म्हणजे बँकेचं कसं आपण आठ वाजे काम करतो, पण आपण लोक आपण ते काहीतरी देणं आहे, तसं लोकांचं आपल्याला ते देणं आहे पण आहे. म्हणजे लोक राहतात येतात, लोक जा जागृत आहेत. तर आपण जर चांगलं सगळं काम केलं तर चांगल्या कामाचे कौतुक नेहमीच होतं. काही वेळेस बोलून होतं, काही वेळेस न बोलून होतं. ओके, तर माझी एवढी इच्छा आहे की जसं त्यांचं कर्तव्य आहे की एक चांगला स्टाफला बाबा एक कौतुक करणं, तसं आपलं एक कर्तव्य आहे की आपण त्यांना लोकांना चांगले सर्व्हिस देणं किंवा त्यांचे प्रॉब्लेम्स समजून घेणं आणि त्यांना प्रॉपर सर्व्हिस देणं. तर सर मी तुमचा आभारी आहे की तुम्ही आमच्या बँकेच्या स्टाफला एस बी आयच्या तुम्ही कौतुक करता, त्याबद्दल बँकेकडून तुमचं आभार. यस, तुम्ही.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप आव्हळ, राहाता.